नमस्कार, जय ज्योती, जय क्रांती. मी सौ योगिता स्वप्नील अंबाडकर, बोर्डी, तालुका अचलपूर. Savitri News India चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. जात न पूछो साधू की, पूछो उनका ज्ञान, मोल करो तलवार का, पड़ी रहने दो म्यान कबीरा, पड़ी रहने दो म्यान. असा दोहा संपूर्ण जगभर प्रसिद्ध असलेल्या गुरु नानक देव यांच्या जयंतीनिमित्त हा छोटासा व्हिडिओ मी बनवत आहे. गुरु नानक हे एक महान संत होऊन गेले, ज्यांनी शीख धर्माची स्थापना केली. त्यांचा त्यांची जयंती हे गुरुपर्व आणि प्रकाश पर्व म्हणून देखील साजरी केली जाते. कुणीही हिंदू नाही किंवा कोणीही मुसलमान नाही, तर सर्व मानव एक आहे आणि सर्वांचा ईश्वर हा एक आहे, असे म्हणत त्यांनी एकेश्वरवादाचा पुरस्कार केला. एवढेच नव्हे तर समानता आणि शांती हा संदेश त्यांनी संपूर्ण जगभर पसरविला. त्यांचा जन्म लाहोरजवळील तळवंडी या ठिकाणी पंधरा एप्रिल चौदाशे एकोणसत्तरमध्ये झाला, जे ठिकाण आज पाकिस्तानमध्ये स्थित आहे आणि संपूर्ण शीख समुदाय मोठ्या आनंदाने गुरुनानक यांची जयंती साजरी केली जाते. पुनश्च एकदा गुरुनानक यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. धन्यवाद.